निळ्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरू नको कुणाच्या बापाला, तू भीमाचा वाघ आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना एल्गार न्यूजकडून हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग तालुका मिरज येथे बहुजनांचे भाग्यविधाते, युगप्रवर्तक, ज्ञान महर्षी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त शुक्रवार दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस ते बुधवार दिनांक सोळा चार पंचवीसपर्यंत भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. यामध्ये शनिवार दिनांक बारा चार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता भीमवंदना अर्थात मानवंदना कार्यक्रम, रविवार तेरा चार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त शाहीर मोहनराव यादव व सहकारी यांचा शाहिरी कार्यक्रम, सोमवार दिनांक चौदा चार पंचवीस रोजी दीपप्रज्वलन व अस्थि कलश पुष्पहार कार्यक्रम, सायंकाळी पाच वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक, उद्घाटक पालक माजी पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे. मंगळवार दिनांक पंधरा चार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक सात वाजता भोजनदान आणि बुधवार दिनांक सोळा चार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता भीम अमृतवाणी मिरज यांचा हा भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित केला आहे, असे संयोजक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती आरग यांनी माहिती दिली.
सप्रेम जय भीम, जय भीम, जय शिवराय. सालाबादाप्रमाणे आरग हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिने पावन असलेली ही भूमी, अभिवादन भूमी, या ठिकाणी सालाबादाप्रमाणे एकशे चौतीसावी विश्वरत्न बोधिसत्व भारतांचे आपले सर्वांचे लाडके डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती अगदी दिमाखात संपन्न होत आहेत. आणि या जयंतीसाठी जयंती कमिटीचे अध्यक्ष माननीय आयुष्यमान शशिकांत डी कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आमचे पंच प्रभाकर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली अतिशय सुंदर अशी कमिटी केली आहे आणि या कमिटीने सुंदर अशी या जयंतीची रचना केलेली आहे. यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्याचप्रमाणे भजना गीतांचा कार्यक्रम आयोजित केला आहे, शाहिरांचा पवाडा, त्याचप्रमाणे विविध कलागुण स्पर्धा सुद्धा घेण्यात येणार आहेत, त्याचप्रमाणे भोजनदान आणि सर्वात महत्त्वाची या संपूर्ण युवकांची भीम या सैनिकांची कमिटीची अतिशय सुंदर अशी एक तुम्हाला गोष्ट सांगायचं झालं तर ही जयंती कंप्लीट डॉल्बी मुक्त ठरवण्यात आली आहे आणि हा लोकांचा तुम्ही आदर्श घ्यावा असं मी तुम्हाला नम्र विनंती करतो, कारण या गावाला डॉल्बी मुक्त करण्यापासून आम्ही सुरुवात केली आहे. या जयंतीला डॉल्बी आम्ही वापरणार नाही, पारंपरिक पद्धतीने ही जयंती आम्ही संपन्न करणार आहे आणि या जयंतीला सर्वांनी तरी यावे आणि आमची नम्र विनंती अशा विविध कार्यक्रमाचा तुम्ही मनमोकळेपणाने आस्वाद घ्यावा, भीमगीतांचा कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा आणि संध्याकाळी भव्य आणि दिव्य अशी चौदा तारखेला मिरवणूक होणार आहे. असं दोन तीन दिवसाचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे आणि यासाठी या जयंती कमिटीचं खूप खूप आभार. आणि यानंतर भोजनदानाचा कार्यक्रम होणार आहे. अशी ही मस्तपैकी योजना या जयंती कमिटी केली आहेत. प्रभाकर कांबळे काय बोलला याच्याविषयी?
बोला. आज या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती महोत्सव सोहळा आपल्या अभिवादन भूमीमध्ये मोठ्या उत्साहात साजरे होत आहे आणि एकशे चौतीसावी जयंती म्हणजे खरोखरच भारी आहे. आणि आज ह्या कार्यक्रमामध्ये प्रथम ह्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त डॉल्बीमुक्त जयंती साजरी करणार करणार आहोत. आपल्या आरग गाव म्हणजे एक असं चांगलं गाव आहे आणि आरग गावात कुठलाही सण असून दे, पारंपरिक वाद्य लावूनच कुठलाही कार्यक्रम साजरा करावा किंवा गणपती असून दे, कुठलाही असून दे सण, शिवजयंती असून दे, फक्त ह्या कार्यक्रमामध्ये वेशभूषा जे शिवाजी महाराजांची वेशभूषा असावी किंवा बाबासाहेबांची जयंतीनिमित्त बाबासाहेबांची वेशभूषा असाव्यात, रमाई, सावित्रीबाई फुले ह्यांच्या वीस ब वीस म्हणजे त्यांचं वेशभूषा असं करून जर घेतलेलं असेल तर त्या माणसाच्या डोक्यामध्ये बसल सावित्रीबाई फुलेंनी आपल्यासाठी काय केलं, महात्मा फुलेंनी काय केलं, हे तुम्ही ध्यानात घेतलं पाहिजे आणि त्या आपली जी तरुण पिढी आहे त्यांच्या डोक्यात भरलं पाहिजे.
वेशभूषा
एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय संत.
विशेष म्हणजे ह्या कार्यक्रमामध्ये समितीचं मला खरंच कौतुक करू वाटतंय. बाबासाहेबांचे विचार ऐकून जी पोरं वकील झालीत, जी पोलीसमध्ये भरती झालीत, जे उच्च पद घेतले आहेत, ह्या कुणाला म्हणजे गावातील पुढाऱ्याला किंवा आमच्या गावातल्या पुढाऱ्याला ते झेंडावंदन किंवा कार्यक्रम देते, हा लोकांनी एवढं चांगला उपक्रम लावला आहे की त्या शिक्षित लोकांच्या हस्ते झेंडा वंदनाचा कार्यक्रम, हार पुष्पार्पण करण्याचा, त्यामध्ये त्यांना सहभाग घेतलाय, जेणेकरून त्यांचं अनुकरण ह्या लहान पिढीने घ्यावे, ह्यासाठी ह्यांचं मला कौतुक करावं असते. जय भीम, जय भारत.